नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पालक पनीरची भाजी बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये पालक स्वच्छ करून ठेवलेली ती टाकूया. इथे मी palakpaneer बनवण्यासाठी एक पालकची जुडी घेतलेली. पालक असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. पालक शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागले ती. आता आपण हे पालक थंड पाण्यामध्ये टाकूया. त्यानंतर मिक्सरला फिरवूया. कढई गरम झालेले, त्यामध्ये दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की त्यामध्ये सात पाकळ्या लसणाच्या, थोडासा अद्रकचा तुकडा बारीक कट केलाय, तीन मिरच्या बारीक कट करून टाकले त्या. आता आपण परतूया. लसूण अद्रक मिरची परतून झाली या. आता आपण यामध्ये दोन टमाटर कट करून घेतले ते टाकूया आणि परतूया. तुम्ही हवं तर यामध्ये पाच सहा काजू पण टाकू शकता, त्यामुळे पण भाजीला कलर खूप छान येतो. टमाटर व्यवस्थित परतून झाले या. आता आपण हे सर्व थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवून घेऊया. त्याच कढईमध्ये सहा चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा छान असं फुललं तर आता आपण मिक्सरला फिरवलेली पेस्ट टाकूया. या पेस्टमध्ये पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण मिक्स करूया. तेल सुटेपर्यंत मिक्स करत राहायचं. आता आपण यामध्ये मसाले टाकूया. एक चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच धनिया पावडर, पाव चमच गरम मसाला. आता आपण हे मसाले मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. मिक्सरला फिरवून घेतलेली पालकची पेस्ट टाकूया. आपण पालक शिजवून घेतलेलं, त्यातलं पाणी उरलेलं ते मी टाकलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. आता आपण मिक्स करूया आणि उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवूया. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे. आता आपण पनीर कट केलेलं आहे ते टाकूया आणि मिक्स करूया. इथे मी पनीर मोठ्या पीसेस मध्ये कट करून घेतले या. तुम्ही हवं तर बारीक पण कट करून घेऊ शकता. आता आपण यावरती झाकण लावूया पाच ते सहा मिनिटासाठी. सहा मिनिटं झाले ती. आता आपण झाकण उघडूया. इथे आपली मस्त अशी पालक पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.